चोपडा तालुक्यात सततच्या होणाऱ्या पावसामुळे तालुक्यातील शेतातील पीक परिस्थिती धोक्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना आंतरमशागत करायला वेळ मिळत नसल्याने शेतात मोठ्या प्रमाणावर तण वाढलेले आहे. सतत पाऊस पडत असल्याने शेतात ओलावा निर्माण असल्याने कुठलीही मशागत करता येत नाही. पावसाने उघडीप दिल्याने शेतकरी शेतात आता तणनाशक फवारणी करीत आहेत. परंतु तणनाशक फवारणी केल्यानंतर लगेच पाऊस पडत असल्याने त्या तणनाशक फवारणीचा काही उपयोग होत नाही. सततच्या पावसामुळे शेतातील परिस्थिती बिकट झाली आहे. लागलेला खर्च तो देखील निघणार नाही. सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना भरीव मदत करावी अशी मागणी चोपडा तालुक्यातील शेतकऱ्यांकडून होत आहे.
पिकं परिस्थितीचं काही सांगता येत नाही, अशी कंडिशन झालेली आहे. इतकं पाणी पडलेलं आहे, पाण्यामुळे पिकाचं काहीच हे नाही आहे. तण दम मारत नाही, तणनाशक मारूनसुद्धा तण दम मारत नाही आहे, एवढं तण झालेलं आहे. फवारणीचे भाव वा फवारणी वाढली आहे का खतांचे भाव वाढले आहे आणि देण्याचे मजूरचे बी तसंच कंडिशन आहे.
हां. मजुरी बी भेटत नाही.
मजूरसुद्धा भेटत नाही, भेटत नाही अशी कंडिशन आहे.
तणनाशक मारून देखील उपयोग होत नाही.
तणनाशकसुद्धा मारून उपयोग होत नाही. तुम्ही पहा, समोरच आहे, इथं तणनाशक मारलेलं आहे, तरी पण तो पहा जळत नाही ते.
हां हां. अच्छा, सतत पाऊस सुरू आहे.
सतत पाऊस सुरू आहे. मला तर असं वाटतं का शेत सरकारने डायरेक्ट ओला दुष्काळ जाहीर करावा,
ओला दुष्काळ जाहीर करावा.
तर त्याच्या पण त्याशिवाय परिस्थितीच नाही आहे.
काय उत्पन्न काहीच येणार नाही.
उत्पन्न झिरो बजेट आहे डायरेक्ट,
काय लागलेला खर्च निघेल.
लागायला खर्चसुद्धा निघणार नाही अशी कंडिशन झालेली आहे.
परिस्थिती तर बेकार आहे. परिस्थिती म्हणजे इथला पाऊस झालेला आहे तर आज आजपर्यंत किती झालेला नाही. काय तिथं नुसतं शेतकरी परेशान झालेला आहे. काय दुष्काळ जे आपला हिरवा दुष्काळ जाहीर करायला पाहिजे त्यांनी.
ओला दुष्काळ जाहीर करावा.
हो, ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे.
म्हणजे आता प उत्पन्न काहीच येत नाही, येणार नाही.
उत्पन्न काय मुंग गेलेत का कपाशी जेमतेम आहेत, कापूस बी मध्ये काही ठिकाणा नाही आहे.
नाही.
का का मक्यात मक्यात गेलेत कामात.
पावसामुळे आंतरमशागत बी करता येत नसणार.
आंतरमाशी करायला सोड नाही, जेमतेम निंदणी खुरपणी कशी तरी करतोच आम्ही.
पूर्ण शेतात ओलावा असेल.
हा, ओलावा म्हणजे विचारू करू मी ज्या रस्त्यात जायला जागा नाही शेती. से मका आहे, ऊस आहे, हा, तूर आहे, हा मूंग होता, मूंग ते ते कामातून गेलेला आहे.
अच्छा, तूर आहे. म्हणजे सत पावसामुळे पूर्ण का
पावसामुळे ते ते काम बेकार झालेलं आहे आमच्या शेतकऱ्यांची जीवनाची काही बेकार आहे.
ओके. अच्छा अच्छा.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय. यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं. मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं. तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है. आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, गजानन नगर T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य.